आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत अभ्यंग स्नानाचे आपल्या शरीराला होणारे 7 फायदे आणि abhyanga snan कसे आणि कधी केले पाहिजे. abhyanga snan करण्याची योग्य वेळ मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी अजिंक्य तुमचे स्वागत करतो lai bhari या यूट्यूब चॅनलवर. दिवाळी आली आहे आणि नरक चतुर्थीपासून पहाटे उठून abhyanga snan केले जाते. आता abhyanga snan म्हणजे काय, तर सर्व शरीराला कोमट केलेले तिळाचे तेल किंवा बदाम अथवा खोबरेल तेल लावून ते त्वचेत मुरेपर्यंत संपूर्ण अंग चोळणे किंवा मालिश करून उटणे लावून गरम पाण्याने स्नान करणे, या प्रक्रियेला abhyanga snan असे म्हणतात. थंडीच्या दिवसात abhyanga snan हे सर्वांनीच करावे. त्यात वात प्रकृती असणाऱ्यांनी आवर्जून abhyanga snan करावे. आजच्या जीवनशैलीच्या दृष्टिकोनातून विचार केल्यास अत्याधिक प्रवास करणाऱ्यांनी, रात्री कामानिमित्त जागरण करणाऱ्यांनी, कामाचा अतिरिक्त ताण असणाऱ्यांनी, बौद्धिक अथवा शारीरिक परिश्रम करणाऱ्यांनी आरोग्य टिकविण्यासाठी नियमितपणे थंडीच्या दिवसात abhyanga snan केले पाहिजे. अभ्यंग स्नानाचे आरोग्यदायी फायदे काय आहेत हे आता आपण जाणून घेऊया. नंबर 1, हिवाळ्याच्या दिवसात वातावरणामध्ये रुक्षता वाढते. अशा वेळेस तीळ किंवा खोबरेल तेलाने मसाज केल्याने त्वचेची पोत सुधारते, त्वचेची तकाकी वाढते, त्याचसोबत चेहऱ्यावरील किंवा शरीरावरील सुरकुत्या कमी होतात. नंबर 2, तेलाचा मसाज नियमित केल्याने शरीराचे रक्ताभिसरण सुधारण्यास मदत होते. याचा लो ब्लड प्रेशर असणाऱ्यांना खूप फायदा होतो. नंबर 3, अभ्यंग स्नानामुळे कंबरदुखी तसेच सांधे विकाराचे दुखणे सुद्धा कमी होण्यास मदत होते. नंबर 4, अभ्यंग स्नानामध्ये उटण्याचा देखील वापर केला जातो. उटणं हे नैसर्गिक स्क्रबर असल्याने त्वचेवरील रंध्र मोकळी होण्यास मदत होते. त्वचेवर असणाऱ्या डेड स्किनचा स्तर काढून टाकण्यास मदत होते. नंबर 5, अनेक त्वचा विकारांमध्ये उटणं फायदेशीर आहे. ब्रेकआउट्स, मुरुम, ब्लॅकहेड्स याचा त्रास कमी करण्यासाठी उटणं हा उत्तम नैसर्गिक उपाय आहे. शारीरिक फायद्यांसोबतच मानसिकरित्या शांती मिळविण्यासाठी उटणं आणि abhyanga snan फायदेशीर आहे. नंबर 6, चेहऱ्यावरील लव, अनावश्यक केसांपासून नैसर्गिकरित्या सुटका मिळविण्यासाठी नियमित उटण्याचा वापर करणं हिताचे ठरते. नंबर 7, कोमट तेलाने डोक्याचा मसाज केल्याने केसांच्या मुळापर्यंत रक्तप्रवाह सुरळीत होतो. त्यामुळे केसांना संपूर्ण न्यूट्रिशन मिळते, ज्यामुळे केस गळती तसेच केसांच्या सर्व समस्या दूर होतात. आता जाणून घेऊया abhyanga snan करण्याची योग्य पद्धत काय आहे. सर्वात प्रथम आपल्या संपूर्ण शरीराची तिळाच्या तेलाने मालिश करावी व abhyanga snan करण्यापूर्वी 30 मिनिटांकरिता वाट पाहावी. त्यामुळे तेल जे आहे ते आपल्या शरीरात संपूर्ण जिरून जाईल. स्नानाच्या वेळी आपल्या पूर्ण शरीरावर उटणं लावून चांगल्या प्रकारे घासून घ्यावे. उटणं वाळल्यानंतर कोमट पाण्याच्या सहाय्याने ते काढून टाकावे. भरपूर लोक उटणे लावल्यानंतर साबणाचा वापर करीत नाहीत, परंतु आपल्याला हवे असेल तर आपण साबणाचा वापर करू शकता, ज्यामुळे शरीरावरील अतिरिक्त तेल जे आहे ते धुवून जाईल व त्वचा तेलकट राहणार नाही. आता जाणून घेऊया abhyanga snan करण्याची योग्य वेळ काय आहे. abhyanga snan हे नेहमी ब्राह्म मुहूर्तावर केले पाहिजे, म्हणजेच पहाटे 4:30 ते 7 वाजेपर्यंत सूर्य उगवण्याच्या आधी abhyanga snan करावे. तर हे होते अभ्यंग स्नानाचे फायदे. मित्रांनो, दिवाळी येत आहे आणि सर्वांना माझ्याकडून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर हो तर हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तसेच lai bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.